तर आता इथे वरती चाललो, आता राखी बांधायचा कार्यक्रम आणि हे gifts आहे. चला.
अरे फोन करून बघा ना काकांना.
ध्यान.
झाले ना.
हाय.
नको, आम्हाला फ्लाईट नाही येत आम्हाला.
हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे भाऊ बहिणींसाठी आणि खूपच म्हणजे स्पेशल आहे. मा माझा अनुभव मी सांगते की जेव्हा शाळेमध्ये म्हणजे माझा भाऊ छोटा खूप लेट झाला, उशिरा झाला, तर आम्ही चारी बहिणीच होतो आधी. मग आम्ही शेजारचे पाजारचे जे असायचे ना भाऊ, त्यांना राखी बांधायला जायचो किंवा काकांच्या मुलांना राखी बांधायचो. पण मग असा तो फील यायचा नाही की भावाला, स्वतःच्या भावाला एकदम डिफरंट फील असतो राखी बांधलेलं. तर मग शाळेमध्ये कसं विचारायचे कोणा कोणाला भाऊ आहे वगैरे असे विचारायचे, पण मला इतकं कसं तरी व्हायचं मनामध्ये, असे लगेच डोळ्यात पाणी यायचं की भाऊ नाही आहे मला. पण मग आमचा लकी म्हणून त्याचं नाव लकी ठेवलं, उशिरा झाला पण झाला. तुम्हाला माहिती आहे माझा भाऊ लकी, तो रशियाला आहे, म्हणजे आले आलाय आता, तर तो व्हिडिओ टाकायचा राहिला मला, तर तो व्हिडिओ टाकले काढलेला आहे, पण म्हटलं एक नंतर टाकेल कधीतरी चांगला. तर तो आलाय रशियाला, मेडिकलला आहे, मेडिकलच्या याला आहे तो. तर खूप लकी आहे, आम्ही लकी आहे म्हणून आम्हाला लकी सारखा भाऊ मिळाला. खूप शांत, हँडसम. आणि तेच आज जायचं होतं, पण ना आज माझे जाऊ आहे ना, त्यांची पण मुलं येणार होते, वैभवच्या चुलत बहिणी येणार होत्या, त्याच्यामुळे म्हटलं आज जाऊ दे, उद्या किंवा दोन एक दिवसांनी जाऊ त्याला राखी बांधायला. पण माझ्या बहिणी गेलेल्या आहे, तर त्यांचे काही फोटो आलेच तर मी टाकेल फोटो साईडला. तर तेच आज रक्षाबंधन आहे आणि विहा तुम कालची शॉपिंग बघितलीच असेल रक्षाबंधनची मी केलेली आहे. वैभवच्या बहिणी आहे ना, तीन बहिणी मावशीच्या मुली, तर त्यांना मस्त ऑइल डिस्पेन्सर आणलेला आहे. आणि माझ्या जावेची मुलगी आहे ना विदिशा, तिला मस्त छान परफ्यूम सेट आणलेला आहे, तर तो काल तुम्हाला दाखवलाच मी. आणि आता मस्त थोड्या वेळाने रेडी होऊन राखी बांधायचा जेव्हा कार्यक्रम होईल तेव्हा शेअर करेलच तुम्हाला मी सगळं तुमच्यासोबत. आणि आता त्या बहिणी आज येतात की उद्या येतात किंवा संध्याकाळी येतात ते नाही माहिती, पण मग आणून ठेवले gifts, कशी कधी आले तर. आता वैभव तर नाही आहे, वैभव गेले हॉस्पिटलला, त्यांना सुट्टी नाही आहे. डॉक्टर पोलीस असो त्यांना कधीच सुट्टी नसते अशा टाईमला. पण मग काल होती सुट्टी तर आज ड्युटी असं, पण ते गेले हॉस्पिटलला. तर मग पण मी गिफ्ट घेऊन ठेवले, म्हटलं राख्या ठेवून जातात ना त्या, मग त्यांना ते गिफ्ट देऊन टाकेल मी. आणि घर सगळं आवरलेलं आहे फायनली, बघू शकता पूर्ण क्लीन केलं. आता इथलं खालचं पुसायचंय फक्त, तर ते पुसून घेणार, पण वरचं पूर्ण साईड क्लीन केली. त्याच्यानंतर बघू शकता पूर्ण घर क्लीन केलं, फक्त सगळे सोपे झटकून घेतले, फक्त झाडायचं बाकी आहे. आता झाडून टाकणार. एकदम क्लीन केलेलं आहे आणि थोडंसं फरशी पुसून घेणार. सकाळी स्वयंपाक झाला, माझा तो उपवास आहे आज शनिवार, श्रावण शनिवार तो उपवास आहे, तर त्याच्यामुळे वैभव त्याच्यासाठीच फक्त मसूरची डाळ वगैरे केलेली मी आणि पोळ्या भात वगैरे असं केलं. टिफिन दिला मी आणि माझा तो उपवास आहे, मी आता साबुदाणे भिजत टाकणार मला माझ्यासाठी. आणि मस्त आज आपलं हे लावलेलं आहे, काय म्हणता फेग फ्रेग्रन्स डिस्पेन्सर. तर इतकं छान फ्रेग्रन्स येतोय. लॅ लॅव्हेंडर त्याच्यामध्ये टाकली बॉटल अर्धी, तर तुम्हाला ती दाखवते मी. डी I वायमधून घेतली, इतका छान वास येतोय. फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचं असतं नाही ते टाकायचं. तर हे मी ना स्टार मॉलमधून घेतलं होतं, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तिथे भेटून जाईल तुम्हाला स्टार मॉलमध्ये झुडिओच्या शेजारी, तर तिथून घेतलं होतं. इतकं छान वास येतो आणि थोडं एक एका सेकंदाला ते असं मस्त असं फ्रेग्रन्स सोडतं, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये हे पण आहे मोड, समजा कंटिन्यू चालू, हे कंटिन्यू चालू आहे आणि एक एका म्हणजे सेकंदा सेकंदाला ते असं सोडतं, तर ते लावलेलं आहे मस्त छानपैकी, बघू शकता. आणि असं म्हणजे काही असेल ना कार्यक्रम किंवा काही पूजा वगैरे काही किंवा असं छान वातावरण सण, तेव्हा हे लावायला खूप छान वाटतं. आणि असं घर आपलं दिसतंय मस्त आवरलेलं पूर्ण छान दिसतंय ना. आणि किचन पण आवरले, तुम्हाला दाखवते मी. हा एरिया पण क्लीन करून घेतला मी, किचन पण पूर्ण आवरलेलं आहे. फक्त आता चपात्या करून घेते गरम गरम. फक्त आता मला झाडायचंच बाकी, बाकी सगळं झालेलं आहे. देवाऱ्याचं पण आवरून घेतलं, लाईट लावली. आणि इथे पण मी हे टाकलं होतं, कापूर टाकली होती, ते बंद करून देते आता. चला आता पोळ्या करते. आणि इथे gifts ठेवलेले आहे मी कालचे आणलेले. आणि हे मस्त टाकलेलं लॅव्हेंडर फ्रेग्रन्स टाकलेला संपला आता, लास्टला उरला होता, आज टाकून दिला.
हाय करा, हाय.
<laughs> एवढे आले रक्षाबंधनसाठी. आणि छोटा कुठे वरती आहे तो, याचा भाऊ छोटा, तो नाही आला का बरं? घरातलं सगळं आवरून झालं, फक्त फरशी पुसायची बाकी आहे. राख्या घेऊन येते मी आता इथून जवळूनच, काल जमलंच नाही आणायला. चला, आणि कियारा मी चालली आहे, राख्या घ्यायला आलेली, तुम्हाला दाखव, बघू शकता.
साठ वाला पचास का है, वो एक सौ पच्चीस वाला है, सौ रुपये का है।
कितीला भैया? हम्म, चल इकडे बघू आपण मध्ये,
बाय।
बघू शकता हे राखी.
वो पचास रुपये वाला।
बघू शकता इथे राख्या घेतलेल्या आहे आणि कियाराला पण घेतली राखी. मस्त राखी घेतल्या, तुम्हाला घरी जाऊन दाखवतेच. चला आता घर जाऊन आवरायचं आहे पटकन. जाऊनच गेली आणि राख्या भेटल्या मला गावातूनच, मला खरं आणायच्या होत्या मेन रोडवरून, तिथे तर इतक्या छान छान भेटल्या असत्या. पण मग काल वेळच पुरला नाही, खूप उशीर होऊन गेला होता आम्हाला. स्वयं जेवायलाच तर अकरा वाजून गेले होते रात्री. पण इथून पण मी राख्या आणल्या. कशा आणल्या तुम्हाला दाखवते, मला मी राख्या दाखवते. आणि मस्त किचन पण आवरून घेतलं, स्वयंपाक झाला. आणि तर इथे मी म्हटलं राखी दाखवून देऊ आणि पटकन आणल्या, कारण मला वाटतं येता की नाही. वैभवच्या चुलत बहिणी आलेल्या आहे आणि त्यांची मुलं पण आली, मग त्या मुलांना कियारा राखी बांधेल, मग त्यांना पण मी आणल्या. तर सगळे एकसारखे नव्हते, वेगवेगळ्या होत्या, कारण सगळ्या खूप गर्दी होती, विकल्या गेल्या. कियारा म्हणे मला पण राखी बांधायची, तर तिला पण आणलेली आहे. तर तिलाही आणली. खूप महाग राख्या भेटतात. असं काहीतरी स्टारबक्सचं हे आहे कप सिपर आणि असं आहे क्यूट गोल. तर हीच पन्नास रुपयाला मिळाली वाटतं ही, बघू शकता असं. हम्म तर कियारा म्हणे मला बांधून पाहिजे म्हणून मग तिने घेतली तिला. आणि ही विहानला आणलेली आहे श्रीकृष्णाची, बघू शकता अशी. त्याच्यानंतर मयंक आणि ईशानला असे ब्रोवाले आणलेले आहे, ब्रो नाव आहे, तर ह्या आणल्या. त्याच्यानंतर वैभवच्या मावशींच्या मुलीचे मुलं आहे ना दोन, तर त्यांना अशा डायमंडवाल्या आणलेल्या आहे, बघू शकता अशा. तर ब्लोवाल्या अजून नव्हत्या म्हणून मग मी ह्या आणल्या अशा. आणि देवराख्या आणल्या. आता सगळं आवरून देवराख्या बांधून घेणार कुठे कुठे, समजा आता देवाऱ्याला, गणपतीला, नंतर आपल्या डोरला, तर हे बांधून घेणार नंतर दाखवतेच मी तुम्हाला. तर त्या देवराख्या आणलेल्या आहे एक पाकिट, त्याच्यामध्ये भेटला भेटतात पाच सहा भेटतात. तर अशा राख्या आणलेल्या आहे घाईघाईने, नाही तर अजून मला इतके छान छान राख्या घ्यायच्या होत्या. आता जेव्हा माझ्या भावाला जाईल ना घ्यायला, त्याच्या आधीच मी मेन रोडला जाऊन राख्या घेऊन येईल, किंवा मग इथून घेऊ गावात थोडंसं जाऊन घेऊन येणार. तर अशा राख्या आणलेल्या आहे. चला आता मी कियाराला पण आवरून देते, मला स्वतःचं पण आवडते आणि मग बोलते तुमच्याशी. चला आता वाजले आहेत बारा आणि सगळं आवरून झालंय, घरातलं फरशी वगैरे पुसून घेतलेलं आहे. आणि कियाराचा लुक दाखवते तुम्हाला राखीचा आजचा. तिकडे जा मागे तर बघ बघू शकता गोल फिर कियारा. हा असं तुम्हाला जाऊन कियाराचा लुक, गोल फिर कियारा. हा वाव छान आहे, तुला आवडलं? Pink pink. हम्म आता विहानला आवरून देऊ आपण. हा नीट सोड तो ड्रेस इकडे हो या साईडला. तर हा झुडिओमधून घेतला होता घाईघाईने काल. मस्त आहे, छान आहे ना. आणि अशी हेअरस्टाईल केली तिची. तिच्या क्लिप्स वेळ सापडतच नाही, दोनच सापडल्या, त्या लावून दिल्या मी तिला, बघू शकता. <laughs> नीट पण आवरलं, घर पण आवरून दिलं, एकदम स्वच्छ केलेलं आहे. आता बघू कुठे राखी बांधायची. ईशान पण एकदम रेडी होऊन आलेला आहे. आणि मी ना हेच घातलं, म्हटलं आता काही राखी बांधायची पोर मुलं मुलंच बांधतील एकमेकांशी, तर मी काही रेडी नाही झाली एवढी. तर हा नवीन टी शर्ट आणला होता मी झुडिओमधून, एकदम ऑफरमध्ये भेटला, चारशेचा तीनशेला भेटला होता. तर छान आहे, कलर छान आहे, रेड. म्हटलं त्याला आज घालू. आणि असं रेडी झालेली आहे. आता विहानला रेडी करते. चला, विहान आणि ईशाननी नवीन कपडे घातलेले राखीचे, मस्त सेम सेम कलर, सेम थोडं कॉम्बिनेशन आहे, ऑलिव्ह ऑलिव्ह ग्रीन, भारी. आता मयंक येईल, मयंकचं पण तुम्हाला लुक दाखवते. चला, थोड्या वेळाने राखी बांधायची आहे, म्हणजे राखी बांधायचा कार्यक्रम सुरू करायचं. तर मला ना माझ्यासाठी साबुदाणे भिजत टाकते. तर कुठे गेले? आणि मी आज करते माझ्यासाठी मस्त गोड साबुदाणे, ते पण आपल्या याचे शुगर फ्रीचे, साखर साखरेचे करणार, शुगर फ्री साखरेचे. तर आता टाकते. तर आता इथे वरती चाललो, आता राखी बांधायचा कार्यक्रम आणि हे गिफ्ट्स आहे. चला चला. आणि ते तिथून बिस्किट आणलं ते काढून. इकडे बघा रे, बघा इकडे, काढून घेते सगळा.
युट्यूब बघत असेल.
तर इथे मस्त रक्षाबंधन सेलेब्रेशन करतोय वरती. आणि वैभवच्या ह्या बहिणी आहेत, तर त्यांना मी gifts आणले होते, म्हटलं देऊन टाकू. तर वैभव तर नाही, त्यांच्यासाठी त्यांनी राख्या ठेवल्या मस्त. तर तेच gifts दिले आणि त्याच्यानंतर आपल्या मुलांना पूर्ण खाली बसवलं, टोप्या घातल्या मस्त छानपैकी, बघू शकता. आणि इथे आता राख्या बांधून घेतोय. तर आधी मायरा बांधणार, नंतर कियारा, नंतर विदिशा बांधणार आहे. तर बघू शकता मायरा मस्त छान बसली खाली राख्या बांधण्यासाठी. आणि मागच्या वर्षी तर ती इतकी रडत होती, ह्या वर्षी तरी इतकी मस्त बसली राख्या बांधण्यासाठी. पण तिला एवढं काहीच कळत नव्हतं, नुसती खेळत होती इकडे तिकडे नुसती जात होती. आणि मुलं पण इतकी छान दिसत होती टोप्या घालून, मस्त बसले होते एका लाईनीमध्ये आणि gifts घेऊन बसले होते गिफ्ट देण्यासाठी. तर इथे माझी छोटी जाऊ आहे, तिची मुलगी ही मायरा. तर मस्त सगळ्यांना आता राख्या बांधून घेते आणि बाकीचे मस्त बसले. फोटो सेशन, इतकं फोटोज काढले, छान छान फोटोज काढले त्यांचे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी लास्टला शेअर करेलच. तर बघू शकता इथे मस्त लावते. तर मागच्या वर्षी ती इतकी रडत होती. मागच्या वर्षी रुपा म्हणजे माझी जाऊ आहे ना छोटी रुपाली, तिनेच ओवाळलं आणि राख्या बांधल्या होत्या. पण ह्या वर्षी तरी तिने मस्त ओवाळलंय, कुंकू लावते. तिला कुंकू लावायला इतकं आवडत होतं ना, तर ती सारखी कुंकू लावत होती सगळ्यांना. तर आता इथे तेच तिचं झालं की मग कियारा बसेल. तर चला तुम्हाला पुढे दाखवतेच.
हे बघ, गिफ्ट पाहिलं गिफ्ट. हे बघ गिफ्ट. बस मग. तांदूळ खा रे तांदूळ. खतरनाक आहे का? हा. हा? नाही, नाही, असं पाय लागू दे. ए, हे गिफ्ट. हा, आता हे घे, घे हे.
अरे थांबा ना, अरे या मायराने सगळा तुमचा व्हिडिओ खराब केला.
अरे मायरा थांब, तिने सगळा
तो थांब एक सेकंद, कट करून टाक.
थांब.
हा, इकडे बघा. बरोबर ना, हेच ना. काय झालं? हो.
अरे व्हिडिओ मी तेव्हाचा नजर लावून बसला.
तर इथे आता माझ्या मोठ्या जावेची मुलगी विदिशा ती बांधते राख्या. तर तिला खूप आवडतं असं एकदम छान आवरायला वगैरे, मस्त छान आता राख्या बांधते. आणि तिला मी मस्त छान परफ्यूम वगैरे घेऊन आलेली होती. तिला खूप आवडतं परफ्यूम किंवा अशा काही वस्तू तिला इतके आवडतं, gifts खूप आवडतात. तर तिला म्हटलं ह्यावेळेस काय द्यावं, तर मस्त परफ्यूम सेट दिलेला आहे मी. तर म्हणजे आता विहान देईल. तर ती सगळ्यात मोठी आमच्या घरामध्ये आणि मस्त राख्या आणल्या तिने छान भाईच्या, बघू शकता. आणि आता ती बांधते, बाकीच्यांच्या बांधून झाल्या. तर आता तीच ती बांधून सगळ्यांना बांधून आणि मस्त छान फोटो सेशन करणार आम्ही, त्यांचे फोटो काढणार. तर दाखवतेच मी पुढे, चला.
दे दे ना तिला गिफ्ट दे. हा बघा इकडे.
खोल बरं.
हे बदाम आहे, हार्ट वाटत.
हा. दरे लावून.
वैभवच्या इथे गेले का लगेच चष्मा घालते.
हे डॉल आवडली तुला?
बघ कियारा.
मस्त आहे.
खूप छान आहे.
ती सांभाळून ठेवावं लागेल ती.
तिकडनं आणले मी आज सगळी शॉपिंग माझी तिकडची आहे.
हा.
तिच्या डॉल त्या सगळ्या एवढ्या अशा काढून ठेवल्या बेडमध्ये घालून.
आणि यांना ज्वेलरी सेट आणलं ते या दोघींना, तिघींना पण
हा.
ठीक आहे.
आणलं इथे त्याच्यात एक ते आहे बघ बरं, हार आणि ते बांगड्यांचा सेट आहे ते
दाखव दाखव.
आणि लावून देते.
आणलं.
अगं हे तर
पिशवीत बघ पॅक
हो, कियाराला तर खूप आवडते बाहुली.
अरे अरे
हे बघ मायरा, मायरा हे बघ बेबी.
घेऊन झोप. बॅग आहे का? बॅग आहे वाटतं.
आण इकडे आण.
बॅग आवडते तिला.
तिला याची आणली आहे.
हा,
काय यू काय त्या तिचं काय युनिकॉर्न
युनिकॉर्नची. हो, बॅग आणली, स्कूलला घेऊन जायची.
आण लावून देते आण.
तिला होता ना, घेऊन जा आता.
तिला आवडतात बॅग पण आवडतात तिला खूप.
ती पॅटर्न नाही असं आणलं नाही.
हा, बॅग आहे स्कूलच्या.
बापरे, दाखव, घाल बरं कियारा.
अरे वा वा वा. आ,
कियारा घाल ना <laughs> तिला.
तिला
हे बघ,
दाखव हातात घे.
घेऊन जा आता स्कूलच्या पिकनिकला जाशील ना तू.
हा.
हा घे, एक फोटो काढते. दाखव गोल्फी राशी.
हा.
तर रक्षाबंधनचा असा कार्यक्रम झालेला आहे. वरती खूप गर्दी होती म्हणून मग तुम्हाला माहिती की माझ्या दोन्ही जावेचे मुलं, नंतर वैभवच्या मावशींच्या मुली, तर ते सगळे होत सगळे होते आणि मस्त रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. छान फोटोज खूप काढले मी, फोटो पण शेअर करेलच पुढे नंतर रक्षाबंधनचे. तर आता उपवास आहे माझा, आता इतक्यात खिचडी खाल्ली साबुदाण्याची आणि आता वाजले आहेत साडेतीन. तर आता थोडासा आराम करून बसणार. आणि gifts खूप आवडले सगळ्यांना, खूपच आवडले. ऑइल डिस्पेन्सर, नंतर विदिशा जी माझी जा मोठ्या जावेची मुलगी आहे ना, तर तिला परफ्यूम खूप आवडले, तर ती म्हणे खूप छान, मला खूप आवडले. कियाराचे gifts तुम्हाला दाखवते, तिला काय काय भेटलंय. हो ना कियारा? तर तिचे gifts थोड्या वेळाने दाखवते तिला काय काय भेटलं आहे. तर असं रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे ऑलमोस्ट. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. तर चला आता थोडासा आराम करते आणि मग बोलते नंतर तुमच्याशी. चला.
तर इथे स्वयंपाकाची तयारी आणि उपवास होता. इथे विहानसाठी मस्त मी बर्गर करते आणि काल बर्गरचे पाव आणले होते मी आपल्या रिलायन्सवरून आणि टिक्की आणलेली आहे, आलू टिक्की. तर दोन बर्गर खाशील ना?
हो.
आणि मेयोनीज वगैरे टाकते त्यात. आता भाज्या वगैरे, कांदा टाकायचा का?
का कांदा हा.
हा, असा कांदा उभा फक्त. हा, आणि इथे केलेली आहे मी कोबीची भाजी, बघू शकता.
हम्म.
इथे केलेला आहे भात, इथे केलेलं आहे वरण. आता फक्त पोळ्या बाकी आहे, आता पटकन पोळ्या वगैरे करून घेते आणि विहानलाही खायला देते ना, सकाळी तो जेवला नव्हता म्हणून. तर चला बर्गर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं आहे. बर्गर बघू शकता, खाली मेयोनीज आणि हे टाकलेलं आहे कांदा, गरम टिक्की आहे बघू शकता. नाही अशी टिक्की, आलू टिक्की, आणि मस्त वरती परत कांदा ठेवून, त्याला कांदा आवडतो विहानला. भाज्या नव्हत्या म्हणून मग आता कांदाच ठेवते. असं बर्गर, साधं सोपं बर्गर झालेलं आहे. अशा पद्धतीने साधं सोपं असं बर्गर झालेलं आहे, बघू शकता किती छान दिसतंय. त्याला कांदा आवडतो म्हणून कांदा टाकला आणि मेयोनीज टाकलेली आहे. आणि पिझ्झा टॉपिंग वगैरे सगळं खराब झालं तर ते नाही टाकलं, पण त्याला मेयोनीज खूप आवडते. असे दोन बर्गर आता पोट भरून जाईल ना यांचं.
हो.
चला देते आता त्याला. विहान ट्राय करतो इथेच. मऊ आहे ना एकदम, छान ब्रेड आहे ना,
हम्म.
कसं लागतं?
हम्म.
छान आहे. जा तिथे बसून खा पुढे. हा, बाकीचा स्वयंपाक सगळा झाला, चहा पण पिऊन झाला. आता पीठ मळते, पटकन पोळ्या करते. आणि कारण भूक लागली, उपवास होता तुम्हाला माहिती, उपवास असला की. आणि काहीच नव्हतं खाल्लं, थोडेसे साबुदाणे होते तेच खाल्ले होते, त्याच्यामुळे पटकन आता करून घेते आणि कियाराचे gifts पण दाखवते मी नंतर तुम्हाला. तर इथे मस्त जेवण झालेलं आहे आणि आई आणि विहान ते बाहेर फिरायला गेले जेवणानंतर. तर कियाराचे gifts दाखवते. मी किचन पण मी पूर्ण क्लीन करून घेतलं, डिशवॉशरला भांडे लावून घेतले. आता बाकीचे काही भांडे आहे ना ते नंतर लावायचे आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय मिळालं आहे कियाराला भावांकडून, तिच्या लाडक्या भावांकडून. तर ही बॅग मिळालेली आहे, माझ्या मोठ्या जावेचा मुलगा आहे ना त्याच्याकडून ही बॅग मिळालेली आहे, अशी युनिकॉर्नची, मस्त आहे, छान आहे. कियाराला आवडतं अशा बॅग वगैरे घ्यायला. तर अशी युनिकॉर्नची एक बॅग भेटलेली आहे तिला, तिचे gifts आजचे. नंतर सगळे पिंक मध्येच भेटले आहे जास्त. ही माझ्या छोट्या जावेच्या मुलाने दिलेलं आहे छत्री पिंक कलरची, हे दिलेलं आहे. नंतर क्लिप्स भेटलेले आहे, नेल पेंट भेटलेली आहे पिंक कलरची, बघू शकता. मी पण लावून घेतली हाताला, माझे बोटं बघू शकता अशी दिसते. तर ही पिंक कलरची आहे आणि ह्या क्लिप्स आहे अशा, हे भेटलंय तिला. त्याच्यानंतर हा सेट आहे कसला तरी, म्हणजे सगळं त्याच्या पण स्टेशनरी आहे, तर हे भेटलेलं आहे. त्याच्यानंतर हे विहानकडून भेटलंय तिला, कारण आता रिसेंटलीच तिला फोन घेतला होता, तर मग अजून तिला म्हटलं उद्या डॉल वगैरे घेऊन देऊ, कारण आज वैभव नव्हते हॉस्पिटलला गेले, तर मग तिला गिफ्ट घ्यायला जास्त लगेच असं जमलंच नाही, काल पण उशीर होऊन गेला होता. त्याच्यामुळे मग म्हटलं चकोपाय घे, तिला आवडतं चकोपाय, तर हे घेतलेलं हा विहानकडून. आणि हे एक वैभवच्या बहिणी आणि त्यांच्या मुलं त्यांच्या मुलाकडून हे कॅडबरीचं. तर असं आहे आमच्या कियाराचे gifts, राखीचे, रक्षाबंधनचे gifts हे सगळे. बाकीचे तर असे चॉकलेटचे अजून दोन बॉक्स होते, खाऊन घेतले त्यांनी सक म्हणजे तेव्हा दुपारी. तर हे कियाराचे गिफ्ट आहे रक्षाबंधनचे एवढे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू. आणि खूप मजा असते. आता तरी काही नाही, आता तिला काही कळत नाही एवढं, ती मागत नाही, पण नंतर जशी मोठी होईल ना तशी ती होऊन गिफ्ट्स मागेल रक्षाबंधनचे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला असं पाहिजे. आता छोटी तर तिला काही कळत नाही. जसं आम्ही आम्हाला आम्ही सांगायचो आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, तर मज्जा असते मस्त रक्षाबंधनची. आणि माझ्या बहिणीचे भावांचे पण फोटो आहेत, म्हणजे आता तिने पाठवले होते त्यांचे राखी पौर्णिमेचे, ते तुम्हाला दाखवते, म्हणजे याच्यासोबतच मी टाकेल साईडला. तर असं आवरून घेतलेलं आहे आणि तेच आता मी ठेवून देते.
तर असं रक्षाबंधन सेलेब्रेशन झालं मस्त छानपैकी. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. वैभवच्या त्या चुलत बहिणी मावशीच्या मुली आल्या, राख्या ठेवून गेल्या त्या आणि मग लगेच गेल्या निघून. तर दरवर्षी येतात त्या, न चुकता येतात दरवर्षी राखी पौर्णिमेला, नंतर आपलं याला भाऊबीजला येतातच त्या. म्हणून मग मी गेली नाही, म्हटलं हे एवढे पाहुणे येतील आणि आपण जायचं म्हटलं दुसऱ्या दिवशी जाता येईल आपल्याला. पण तसं गेलो असतो पण वैभवला सुट्टी नव्हती आणि विहानला पण काल सुट्टी नव्हती, उशीर आला तो, त्याच्यामुळे नाही तर मग कालच गेलो असतो. पण काही हरकत नाही, उद्या वगैरे किंवा मग बघते कधी जायचं ते ठरवेल. तर असं किचन तर मस्त आवरून घेतलेलं आहे आणि आज घर पण खूप छान दिसत होतं, तर मस्त आवरलेलं. आणि उपवास होता माझा आज, तर घर पण बघू शकता, तर मस्त आवरलेलं होतं घर पण एकदम भारी छान आवरलेलं आहे. तरी खेळण्या मुलांनी काढल्या त्या आता भरून ठेवायच्या आहे. आणि हे ड्रेसर वगैरे ते पण मी पुसून घेतलं होतं. म्हटलं रक्षाबंधन आहे आणि सण असला की मी काही सगळं क्लीन करत असते, सोफे वगैरे झोपून सगळं पूर्ण क्लीन केलं होतं मी. तर असं.